सध्या ऊस तोडणीचा हंगाम सुरू आहे. या दरम्यान डोक्यावरून ऊसाची मोळी वाहून नेणाऱ्या कष्टकरी महिलांची वेदना बी न्यूजनं प्रसारित केली होती. त्याची दखल भूमिपुत्र शेतकरी संघटनेनं घेतली आहे. जिल्ह्यातील सर्व साखर कारखान्यांनी येत्या आठ दिवसात डोक्यावरून ऊस बाहेर काढणाऱ्या महिलांना विमा संरक्षण द्यावं म्हणून आमची संघटना पाठपुरावा करेल, अशी माहिती भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णुपंत भुतेकर यांनी दिली. Kolhapur जिल्ह्याच्या संपर्क दौऱ्यावेळी ते बोलत होते. सध्या जिल्ह्यात सुरू असलेल्या ऊसतोडी दरम्यान डोक्यावरून ऊसाची मोळी वाहून नेण्याचं काम करणाऱ्या महिलांच्या वेदनेबाबत बी न्यूजनं वीस डिसेंबरला वृत्त प्रसारित केलं होतं. ही बातमी Kolhapur जिल्ह्याच्या संपर्क दौऱ्यावर आलेल्या वाशिम अकोला जिल्ह्यातील भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णुपंत भुतेकर यांनी पाहिली आणि बी न्यूजचे प्रतिनिधी किरण मस्कर यांच्याशी संपर्क साधून त्या बातमीबद्दल बी न्यूजचे संपादक, कार्यकारी संपादक आणि सर्व टीमचे विशेष आभार मानले. येत्या आठ दिवसात जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि जिल्ह्यातील सर्व साखर कारखाना पदाधिकाऱ्यांना आपण भेटणार आहोत आणि शेतामधून ऊस डोक्यावरून वाहून नेणाऱ्या महिलांना कल्याणकारी महामंडळानं विशेष किट द्यावं आणि त्या महिलांचा विमा उतरवावा अशी मागणी करणार आहे, असं भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे अध्यक्ष विष्णुपंत भुतेकर यांनी सांगितलं. यावेळी संघटनेचे Kolhapur जिल्हाध्यक्ष डॉक्टर संतोष सुतार, हिंगोली जिल्हाप्रमुख रामेश्वर हेमदरे, हिंगोली शहर प्रमुख नंदकिशोर येवते, महिला जिल्हाध्यक्ष साक्षी सुतार यांच्यासह Kolhapur जिल्ह्यातील विविध पदाधिकारी उपस्थित होते.